छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी प्रणाम करून मी ॲडव्होकेट अनिल ठाकुर, आपण सर्वजण मला ओळखता, जवळपास मीही आपल्या सर्वांना ओळखतो. आपल्या सर्वांना माहीत आहे नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीत माझे मित्र दत्ताजी गंगाळे, तुम्ही बताओ मी तुम्हाला बोललो, आणि नलिनी व्यवहार हे या प्रभागातून उभे आहेत. शब्बीरभाई होते समजा, हा समजा बरोबर समजा. तर नगर परिषदची निवडणूक हे काही पहिल्यांदा होत नाही. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत भारताला स्वातंत्र्य मिळालं, एकोणीसशे बावन्नला पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली लोकसभेची आणि त्यानंतर मग एकोणीसशे सत्तावन्न पासून नगर परिषदेची आणि स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुका होत आहेत. बसा ना, थोडं तुम्ही बोलणं कमी केलं तर मी बोलतो. बसा बसा बसा, नाही तर उभे राहा, काही चिंता नाही. तर नगर परिषदेची निवडणूक काही आपल्याला नवीन नाही आणि आपल्या पुसद विधानसभा क्षेत्रात मागील सत्तर वर्षात स्वर्गीय वसंतरावजी नाईक, फुलसिंग नाईक, राजूसिंग नाईक आणि नाईक घराण्याची सत्ता आहे आणि नगर परिषदेमध्येही काही एक दोन वेळा सोडलं तर सतत त्यांची सत्ता आहे. मागील वीस वर्षापासून नगरपालिकेमध्ये पंचवीस वर्षापासून त्यांची सत्ता आहे. पहिले पाच वर्ष सतीश व्यास, त्यानंतर पाच वर्ष जाई भागवत, त्यानंतर गुलाने मॅडम, त्यानंतर कांबळेताई आणि मागचे पाच वर्ष सौ अनिता मनोहरराव नाईक, म्हणजे आपले इथले महाराष्ट्रातले मोठ्या नेत्यामधले एक नेते मनोहरराव नाईक यांची धर्मपत्नी ही नगराध्यक्षा होती. मागच्या पाच वर्षीपूर्वी पाच वर्षापूर्वीच्या निवडणुकीत नगर परिषदच्या या त्या निवडणुकीमध्ये डॉक्टर मोहम्मद नदीम हे हरले होते. याच वार्डातून आपल्या बाजूच्या तुकाराम बापू वार्डातून ते हरले होते, परंतु मनोहर नाईक आणि भारतीय जनता पक्षाने त्यांना परत स्वीकृत सदस्य म्हणजे कॉप्शन मेंबर म्हणून नगरपालिकेत घेतलं आणि अध्यक्ष सौ अनिता नाईक असतानाही नगरपालिकेचा संपूर्ण कारभार डॉक्टर नदीमच्या हातात दिला. नगरपालिकेची अध्यक्षा होती सौ अनिता मनोहरराव नाईक. विरोधी पक्षात आलेले भारतीय जनता पार्टीचे दहा नगरसेवक सोबत होते. त्यावेळेस विरोधी पक्ष नेता म्हणून आता जो भाजपकडून उभा आहे डमी उमेदवार, तो विरोधी पक्ष नेता होता. परंतु त्या तिघांनी एकत्र येऊन नगरपालिका चालवली आणि मागील पाच वर्षात त्यांनी या शहराची काय गत केली ते तुम्ही आम्ही सर्वजण पाहत आहात. आज झालेला रस्ता तीन दिवसात उखडते, आज झालेल्या रस्त्यामध्ये चौथ्या दिवशी गड्डे पडतात, आज बांधलेली नाली आठव्या दिवशी फुटून जाते, तुटून जाते. गावात कोणत्याही विकासाचं काम आपण पाहिलेलं नाही. या पुसदची अवस्था अशी आहे की आपल्या घरासमोरील नालीमध्ये अळी पडलेले असताना ते घरात येतात पण सफाई होत नाही. चारी बाजूने घाण पडलेली आहे, स्वच्छता नाही. आणि नगर परिषद पुसदकडून चालवण्यात येणाऱ्या सर्व शाळा या जवळपास बंद पडल्या आहेत. नगर परिषदेची शाळा बंद पडल्यामुळे आपल्या गोर गरीब दलित पीडित मध्यमवर्गीयांच्या मुलांना शिक्षणाची गैरसोय होत आहे. आपण आपल्या मुलांना खाजगी शाळेत टाकले तर तिथला डोनेशन, तिथली फीस, तिथला खर्च आपल्याला सहन होत नाही, आपण तो देऊ शकत नाही. तुमच्या लक्षात एक गोष्ट येत नाही आहे, या जर शाळा बंद पडल्या आणि तुमच्या मुलांना शिक्षण भेटलं नाही तर काही पैसेवाले लोकांची मुलं मोठ्या शाळेत शिकतील आणि मोठ्या पदावर बसतील आणि तुम्ही आणि आम्ही परत जिथल्या तिथं गरीब आणि गुलाम राहणार आणि मोलमजुरीशी आपल्याला पर्याय राहणार नाही.
ती एक दी तीन मिनिट नेमका चाली.
आपण दूरवरचा विचार करत नाही. आता निवडणूक सुरू आहे, आम्ही पाहत आहे सोबत एकही माणूस यायला तयार नाही आहे. त्या घडीवाल्यासोबतही कोणी जायला तयार नाही आहे, कमळवाल्यासोबतही कोणी जायला तयार नाही.
माहिती.
परंतु पाचशे रुपये पाचशे रुपये रोज देऊन आपल्याला घेऊन जाते जात आहे ते. प्रत्येक मोहल्ल्यातून बाया माणसं बोलवले पाचशे रुपये रोज द्यायला. का द्यायला? मागील पाच वर्षात येऊन घरी का नाही पाचशे रुपये रोज दिले तुम्हाला की ठेवा, खर्च करा, मुलाचं शिक्षण करा, घर बनवा, आरोग्य पहा, काहीतरी चांगले काम करा. दिले कधी? आज त्यांना तुमची गरज आहे, कारण पाठीमागे कोणी दिसत नाही. तुम्ही जर पाचशे रुपये घेऊन गेले नाही ना, तर उद्या ते एकटे फिरतील तुमच्या वार्डामध्ये, ती गत होणार आहे त्यांची. आणि उद्या तुम्हाला सांगतो मी, अठ्ठावीस एकोणतीस तारखेला पाच हजार रुपये वोट प्रमाणे तुम्हाला पैसे देतील, कारण त्यांची इज्जत पणाला लागलेली आहे.
मोहिनीताई नाईक उभी आहेत. मोहिनीताई नाईकला निवडून आणण्यासाठी निलय नाईकांनी भारतीय जनता पार्टीकडून डमी उमेदवार उभा केलेला आहे. निलय नाईकांनी स्वतः म्हटलं की तुम्ही मोहिनीताईला मतदान करा, ते भाजपचे नेते आहेत, पण त्यांनी हे नाही सांगितलं की आमच्या उमेदवाराला मतदान करा. तर एकीकडे एक डुप्लिकेट डमी खोटा उमेदवार उभा करून मोहिनीताईला निवडून आणण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. ठीक आहे, मोहिनीताईला आपण निवडून दिलं असतं, कुठलाही वाद नाही, कोणी यावं खुर्चीवर बसावं, पण कामं चांगली करावी ना. मनोहर भाऊची पत्नी, महाराष्ट्रातला सर्वात मोठ्या नेत्यांमधला एक नेता सौ अनिता नाईक पाच वर्षापासून जर कामं करू शकली नाही तर पाच वर्ष आमदार राहिलेले आणि दीड वर्षापासून राज्यमंत्री राहिलेले इंद्रनील नाईक, जे स्वतः शहरात कुठं दिसत नाही, नेहमी बाहेरगावी असतात, आणि मागील दीड वर्षात त्यांनी कोणती कामं केली, मागील पाच वर्ष आमदार होते त्यांनी कोणती कामं केली, त्यांनी इथे येऊन आता सांगावं. त्यांनी जर चांगली कामं केली असेल तर मी निश्चित त्यांना समर्थन. विचारा ना तुम्ही, ही लोकशाही आहे. तुमचा एक मत हे खूप किमती आहे, खूप मूल्यवान आहे, बहुमूल्य आहे. ते मत फुकटाचं नाही, ते मत पाचशे रुपयाचं नाही, ते मत हजार पाच हजार रुपयाचं नाही. हे जे मत तू पाच वर्षापूर्वी आमच्याकडून घेतलं होतं, हे जे मत दीड वर्षापूर्वी तू आमच्याकडून घेतलं होतं, या मताला घेतल्यानंतर तू आमच्यासाठी काय केलं हे विचारा तर त्याला. खुशाल तुम्ही कोणालाही मतदान करा, मी म्हणत नाही अनिल ठाकूरला करा, नाही म्हणत मी की अनिल ठाकूरला मतदान करा. कशाला करायचं? काही करण्याची क्षमता असेल तर मतदान करायचं. ओ साहजिक गोष्ट आहे ना. आपण बाजारात गेलो, आलू विकत घ्यायचा होता अर्धा किलो, तर आपण कोणताही आलू उचलून आणतो का? आणतो का? दहा मिनिटं लावतो आपण, हे आलू पाहतो, ते आलू पाहतो, कोणता चांगला आलू आहे नंतर घेतो ना. एक दहा रुपयाचा आलू घेताना आपण एवढा विचार करतो आणि आपल्या आयुष्याचे पाच वर्ष, आपल्या मुलांच्या पिढीचे भवितव्याचे पाच वर्ष आपण कोणाच्या हातात देत आहोत, त्याच्यासाठी आपण दहा मिनिटं पाच मिनिटं विचार करणार नाही. आता आपल्या या वार्डात बौद्ध समाजाचे लोक खूप आहेत. मला सांगा, मागील सत्तर वर्षात नाईक घराणा आणि अल्पसंख्याक समाज यांच्या युतीनं सरकार आली आणि परिणाम हे झाला की नोकर भरतीमध्ये अल्पसंख्याक समाज, ठेकेदारीमध्ये अल्पसंख्याक समाज, सर्व ठिकाणी त्यांना त्यांनी प्राधान्य दिला. या बौद्ध समाजाला किती प्राधान्य दिला मला सांगा. त्यांच्या संस्थेमध्ये बौद्ध समाजाचे किती मुलं लागले मला सांगा. ठेकेदारीमध्ये, सार्वजनिक बांधकाममध्ये, नगरपालिकेच्या ठेकेदारीमध्ये आपले किती मुलं आहेत सांगा.
शहरातील जे व्यवसाय आहेत, मोठे व्यवसाय जाऊ द्या. आपण म्हणतो मराठी माणसाने व्यवसाय करायला पाहिजे, गरीब, दलित, पीडित, ओबीसी, मागासवर्गीयांनी व्यवसाय करायला पाहिजे. जे लोक व्यवसाय करायला बाहेरून येऊन किंवा इथे येऊन त्यांना करू द्या, पण आपल्या मुलांना कोणत्या व्यवसाय, भाजी विक्रीमध्ये आपले मुलं आहेत, फळ विक्रीमध्ये आपले मुलं आहेत, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या धान्याच्या व्यापारात आपले मुलं आहेत, या छोट्या व्यापारामध्ये आपले मुलं नाहीत ना. कुठं भाव मिळणार आहे आपल्या मुलांना? निवडणूक आली की बाबासाहेब आंबेडकरला प्रणाम करायचा, कुठल्या तरी एखाद्या बौद्ध विहाराला आम्ही सभागृह बांधतो, समाज मंदिर बांधतो. तुम्हाला सांगतो, संभाजीनगर आहे ना, संभाजीनगरमध्ये शहाजहां बादशाह होता, माहित आहे का? शहाजहां, त्याने ताजमहल बांधला. त्याने ते ताजमहल जे जगातला आठवा आश्चर्य आहे ते एकवीस वर्ष सहा महिन्यात बांधला. किती दिवसात? एकवीस वर्ष सहा महिन्यात ताजमहल बांधण्यात आला. परंतु पुसद मधील संभाजीनगर मधला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा सभागृह आणि स्मारक बत्तीस वर्षापासून बांधत आहे. नाही, खोटं बोलत नाही.
पडायला काय धडायला.
तुम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेबांची शपथ आहे. उद्या सकाळी उठा आणि संभाजीनगरपर्यंत जाऊन या. तुम्हाला जाणं होत नसेल तर आपल्या मुलांना सांगा की सगळे उठा आणि जाऊन पाहून या, ते अनिल ठाकूरने खरं सांगितलं की खोटं सांगितलं. बत्तीस वर्ष झाले बाबासाहेब आंबेडकरचा सभागृह अद्यापपर्यंत पूर्ण झालेला नाही.
नाही, आमचा पुतळा मी रिक्षा चालवतो.
त्यानंतर कितीतरी शादीखाने आणि कितीतरी बाकीचे कामं त्यांनी केले असतील, पण ते पूर्ण झाले नाही.
बारा महिने बोलू देतात.
मी फक्त एवढं सांगू इच्छितो, नगरपालिकेची निवडणूक आहे, आपली मूलभूत या समस्या आहेत, रस्ते, नाली, पाणी पिण्याचा आणि लाईट, या सर्व मूलभूत समस्या आहेत. आपल्याला नगरपालिकेकडून शासकीय जागेवर जे आपली घरं आहेत अतिक्रमणवर, त्याचा नमूना ड मिळाला पाहिजे. आपल्याला घरकुल योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. एकाच घरात बारा बारा घरं आणि आपल्याला दोन मुलं असताना घर नाही, हे नियम बंद झाला पाहिजे. मी एक सांगतो तुम्हाला की नगर परिषद पुसदच्या या निवडणुकीत मी एक मुद्दा टाकलाय माझ्या घोषणापत्रामध्ये. आपल्या पुसदला लागून एम I D C आहे, महाराष्ट्र औद्योगिक इतर क्षेत्र आहे. त्या एम I D C मध्ये आपल्याला एस टी, एस सी ला, ओबीसी ला आरक्षण आहे, पण एकही आपल्या मुलाला तिथं प्लॉट भेटला नाही. तो शासनाचा प्लॉट पन्नास लाखाचा प्लॉट फक्त पन्नास हजार रुपयात भेटते, पण तुम्हाला कोणाला दिलं का? कोणी येऊन सांगितलं का?
नाही सांगणार, तुम्हाला उद्योग कशाला लावू देणार आहे? तर अशा प्रकारे आपल्याला ज्या मूलभूत सुविधा आहेत, नाली, लाईट, खांबे, हे तर फार छोटी गोष्ट आहे आणि करायलाच पाहिजे. पण याचबरोबर शहराचा सर्वांगीण विकास करताना आपल्या मुलांना चांगला शिक्षण मिळायला पाहिजे, याच्यासाठी चांगली शाळा बांधायला पाहिजे की नाही? तर आम्ही आश्वासन दिला, आम्ही आश्वासन दिलं आहे, मी सांगत आहे अनिल ठाकुर की जर आम्हाला संधी मिळाली तर आम्ही पुसद नगरपालिकेकडून दिल्लीमध्ये जशी चांगल्या शाळा बांधल्या, ते आम आदमी पार्टीची सरकार होती दिल्लीला, आणि त्यांनी खूप चांगल्या सुंदर शाळा बांधल्या आणि त्याच्यात कॉन्व्हेंटचे सीबीएसई पॅटर्नचे शिक्षण दिले गरीब दलित आपल्या मध्यमवर्गीय मुलांना. तशा चांगल्या शाळा बांधून आणि आपल्या मुलांना शिक्षण देऊन जेणेकरून ते पुढे जाऊन आपली पिढी सुधारून काहीतरी मोठे व्यक्तिमत्व बनतील आणि आपल्या समाजाचा भला करतील. शब्द देतो तुम्हाला की शाळा बांधणार म्हणजे बांधणार, ते मोठे चांगले आणि इंग्लिश शाळा. जिथं आपल्याला खाजगी शाळेला चाळीस हजार रुपये डोनेशन द्यावं लागते, तिथं नगरपालिकेत पैसे द्यायची वेळ येणार नाही आणि मुलांना खूप छान आणि सुंदर आणि आधुनिक शिक्षण देण्याची पूर्ण व्यवस्था करणार. मी माझ्या घोषणापत्रात म्हटलं, आम्ही ज्या पक्षाला आता हे शिवसेना, हे जे आहेत ना एकनाथ शिंदे गटाची शिवसेना आहे. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते हे फडणवीसच्या पूर्वी, त्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, अर्धा तिकीट केलं महिलांना, अनेक योजना त्यांनी महिलांसाठी सुरू केली, केली ना एकनाथ शिंदे साहेबांनी. तशाच प्रकारे आम्ही आमच्या घोषणापत्रात म्हटलं आहे की जर आमची शिवसेनेची अनिल ठाकुर गंगाडे आणि नलिनी व्यवहारे आमची जर सरकार नगरपालिकेत आली तर दोन हजार मुला मुलींना, किती दोन हजार युवक युवतींना नोकरी देणार पाच वर्षात. तुमच्या दारावर उद्या आमदार या राज्यमंत्री येणार आहेत, हे भाजपवाले येणार आहेत, यांना विचारा यांची सत्ता आहे दहा वर्षापासून दोन तरी मुलांना नोकरी दिली का? सांगा मला, कोणी मुलगी तर उभा असेल तर आम्ही दिली म्हणून. एकाही मुलाला नोकरी नाही, पण आम्ही दोन हजार मुलांना पाच वर्षात नोकरी देणार आहे, दोन हजार महिलांना नोकरी आणि रोजगार देणार आहे, आणि चार हजार महिलांना आणि लोकांना गृहउद्योग, लघुउद्योग तुमच्या घरी, म्हणजे आपण शेवया बनवतो, पापड बनवतो, काही असे जे गृहउद्योग आहेत घरी छोटे छोटे, ते उभारून देणार आहोत. म्हणजे फक्त नगरपालिका नाली साफ करण्यासाठी किंवा एक लाईट लटकून देण्यासाठी नाही, तर संपूर्ण पुसद शहरातील दलित दलित पीडित हे जे सामान्य वर्ग आहे याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी एक सुंदर स्वच्छ सुदृढ पुसद आणि समाज निर्माण करण्यासाठी आम्ही तुमच्या समोर आलो. मी एवढ्या स्पष्टपणे बोलतो याचं कारण एक आहे, या रक्तात बेमानी नाही आहे. मी जर एक रुपयाचा भ्रष्टाचार केला असता तर एवढा ताकदीने त्या नायकावर आणि या भाजपवाल्यावर मी आरोप केले नसते. मुखात तुम्हाला म्हटलं असतं मतदान करा, हे पैसे घ्या, यांच्या रक्तात जर माझ्यापेक्षा तीळ मात्र जर इमानदारी जास्त असेल तर त्यांनी येऊन सांगा की मी बोल जे बोलत आहे ते खोटं आहे. आज हे पाच कोटी रुपये खर्च करून निवडून येतील, उद्या पंचवीस कोटी कमवण्यासाठी कमिशन खातील, उद्या तुमचे रस्ते चार दिवसात फुटतील, नाली फुटल, शाळा बनवण्यात येणार नाही, तुमच्यासाठी आरोग्याची सुविधा होणार नाही, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा हे सेवा आणि सुविधा देणार नाही. तर शांतपणे विचार करा, निवडणूक महत्वाची आहे. आणि आज आपली जी अवस्था जी खराब आहे ते भावनेच्या भरात किंवा कुठल्या तरी त्यांच्या सांगण्यावरून किंवा आमिषावरून आपण जे मतदान करतो त्याच्यामुळे आपली अवस्था खराब आहे. मी माझ्या घोषणापत्रात दिलं आहे की राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी जरी घरकुल योजनेसाठी पैसे नाही दिले तरी नगर परिषदेकडे कडून आम्ही बांधून देऊ घरकुल, एवढी आमची तयारी आहे. आणि मी कुठून पैसे आणणार नाही आहे. मी काय राज्य सरकार किंवा केंद्र सरकारला पैसे नाही मागणार आहे. या नगरपालिकेकडे एवढी संपत्ती आहे, एवढी जमीन आहे की त्याचा व्यवस्थित नियोजन जर आपण केलं तर भरपूर पैसे येतात आणि सगळ्या सुविधा आपल्याला मिळतात. त्यासाठी आपल्या सर्वांना शांत मनाने विचार करून निर्णय घ्यायचा आहे की येत्या निवडणुकीमध्ये दोन डिसेंबरला जेव्हा तुम्ही मतदानाला जासाल तर मतदान करायचा कोणाला? प्रश्न मला विचारा ना तुम्ही, मी तुम्हाला उत्तर देतो. पुन्हा ते येतील त्यांना प्रश्न विचारा. मागील पाच वर्षात तुम्ही नदीम आणि भाजप एकत्र होते, मग आता वेगळे काऊन झाले? आतापर्यंत पेपरमध्ये येत होतं की घडीवाले आणि कमळवाले युती करणार आहे, मग युती का नाही केली? विधानसभेत दोघे एकत्र होते होते ना, मग आता वेगळे का झाले? फक्त यासाठी एक तर मोहिनीताई निवडून आली पाहिजे किंवा डॉक्टर नदीम निवडून आला पाहिजे, अनिल ठाकूर निवडून यायला पाहिजे. जर अनिल ठाकूर उभा राहिला नसतो ना तर एक खुशाल होते, आपल्यातून एक येणार, आपण म्हणून खाणार. फक्त एक अनिल ठाकूर उभा झाल्यामुळे यांना ताण पडत आहे. तर अनिल ठाकूरने आलं पाहिजे म्हणून युती केली नाही आणि आता मोहिनीताई आली किंवा नदीम आला, काय फरक पडणार आहे? दोन्ही तुष्टीकरणाचं राजकारण करतात, दोन्ही विशेष राजकारण करतात, म्हणून हे मिलीभगत करून यांनी सगळा खेळ मांडला. आता यांच्या मांडलेल्या खेळाला तुम्हाला समजून घ्यायचं आहे. मतदानाला दोन डिसेंबरला जेव्हा तुम्ही जासाल तर तुम्हाला विचार करायचा आहे की हे बटन दाबण्यापूर्वी या बटनाला दाबल्यानंतर मला चांगला रस्ता मिळेल का, माझ्या घरच्या समोरची नाली साफ होईल का, मला घाणीपासून मुक्तता मिळेल का, मला माझा घर मिळेल का, मला माझी शासकीय जमिनीवर जे माझं अतिक्रमण आहे त्याला नमुना दर मिळेल का, माझ्या घरच्या लहान मुलांना चांगलं शिक्षण मिळेल का, माझ्या घरच्या माझ्या मुलगीला माझ्या मुलाला एखादी नोकरी मिळेल का, हे विचार करा. हे विचार करून शांततेने ते तीस सेकंद एवढ्या कामाचे आहेत की जर एक मतदान तुमचा चुकला तर रावण तुमच्या बरोबर बसला, एवढं तुम्ही लक्षात ठेवा.
एक मतदान जर तुमचा चुकला तर तुम्हाला पाच वर्ष रडण्याशिवाय पर्याय नाही. आणि एक सांगतो की मोहिनीताई महिला आहे, सासू बसली होती पाच वर्ष, काही झालं नाही. आता सुनबाई बसून काय करणार एकदा सांगा तर. त्यांच्या बॅनरवर फक्त लिहून आम्ही विकास करणार. त्यांना पत्रकारांनी विचारलं तुम्ही काय करणार? <clears throat> आम्ही विकास करणार. अहो, विकास म्हणजे काय करणार? ते अनिल ठाकूरनं ते अनिल ठाकूर माहित नाही कसं आहे, त्याच्या डोक्यात काय. शंभर मुद्दे मांडले मी. माझं पत्रक पाहिलं असेल तुम्ही, मागून वाटून गेलो होतो मागे. त्या पत्रकात शंभर मुद्दे आहेत, हे करणार ते करणार ते करणार. शंभर मध्ये दहा तर कामं करेल. तुम्ही एक तर सांगा तुम्ही करणार काय, आणि करणार तर आतापर्यंत का केलं नाही? <clears throat> आतापर्यंत तुम्ही का केलं नाही? सत्ता तर तुमच्याकडे आहे ना, सत्तर वर्षापासून सत्तर वर्षापासून तुमच्याकडे सत्ता आहे, मग तुम्ही का केलं नाही? राज्यमंत्री असताना तुम्हाला नगराध्यक्ष पद कशाला पाहिजे? एवढा मोठा पदाचा महाराष्ट्राचा राजा आहात तुम्ही, तुम्ही तर काही करू शकता, मग नगराध्यक्ष तुम्हाला का? ओ मग तर काम करणारा कार्यकर्ता, त्याला यांनी अध्यक्षपद दिलं नाही, स्वतःच्या घरात ठेवलं. एका पत्रकाराने लिहिलं, विधानसभा तुमची, लोकसभा तुमची, नगराध्यक्ष तुमचा, जिल्हा परिषद तुमची, तर मग पुसद तालुक्याचा सातबारा बी तुमच्या नावाने करा आणि आमच्या सर्वांचे नावच नाईक ठेवून द्या, म्हणजे झंझटच नाही. तुमच्या मनाला समाधान राहील की इकडे सगळे नाईकच आहेत, दुसरा कोणीच नाही. सीओ येईल तेही नाईक आणा, कर्मचारी येतील त्यांनाही नाईक करा. हे काय लोकशाही आहे ना? सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे, सगळ्यांना काम करू दिलं पाहिजे. हा, कुठेतरी विचार करायला पाहिजे, कुठे विचार नाही. अशा प्रकारे आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, तुमच्याकडे भारतीय जनता पार्टीवाले येतील, ते मोदीजीच्या नावाने योगीजीच्या नावाने मतदान मागतील. ते मोदीजी योगीजी महान आहेत, त्यांचे कामं चांगली आहेत, पण इथले जे भाजपवाले आहेत ते दलाल आहेत, गद्दार आहेत. त्यांनी हिंदुत्व विकून टाकला, त्यांच्यावर सर्वांनी विश्वास केला, त्यांनी नेऊन हिंदुत्व बंगल्यावर विकून टाकला. त्यांना विचारा की तुम्ही पाच वर्ष या बंगल्याच्या राजकारणाचा विरोध का केला नाही? तुम्ही कालपर्यंत युती का करणार होते? आणि तुम्ही जे उमेदवार दिला ते डमी का दिला? ज्यांनी तुमच्या भावनेशी, तुमच्या धर्माशी, तुमच्या अस्तित्वाशी गद्दारी केली, तुमचा विश्वासघात केला, त्याला आपण मतदान करणार का?
परिस्थिती फार गंभीर आहे आणि त्यातल्या त्यात पुसदची परिस्थिती फार गंभीर आहे. त्रेसष्ट हजार मतदान आहे, त्याच्यात वीस हजार मतदान एका विशिष्ट समाजात आहे. तुमचा एक मत जर फुटला तर मी परत सांगत आहे, रावण तुमच्या डोक्यावर बसला. तर पुसदला वाचवायचं असेल, काहीतरी परिवर्तन पाहायचं असेल, या माजलेल्या नेत्यांचा माज हे जे तुमच्या मताच्या भरोश्यावर गणगणते पैसे कमवत आहेत. मी या या तुमच्या समोर सांगतो उघडपणे, तीस ते चाळीस टक्के कमिशन घेऊन हे सर्व कामं होतात. तुम्हाला जे पैसे वाटण्यासाठी येणार आहेत ते त्यांचे नाही आहे, त्यांची कोणती कंपनी सुरू आहे, ते कुठे शेतात कमवायले? तुमच्याच पैशातून जे पैसे येतात रस्ते बनवायला, नाली बनवायला, इमारत बनवायला, त्याच्यातून तीस तीस चाळीस टक्के कमिशन खातात आणि तेच पैसे आणून उद्या तुम्हाला देणार आहे. उपकार करणार नाही. म्हणून खुशाल पैसे घ्या, सोडू नका त्यांच्या बापाला. दारू फक्त पिऊ नका, तब्येत खराब होईल. पैसे घ्या, पण मतदान करताना हे विचार मनात आणू नका की मी बेमानी करणार आहे म्हणून. नाही, त्या पैशाचे मालक तुम्ही आहे, ते तुमचा पैसा आहे, तुम्ही हकदार, म्हणून मनात त्याची भीती बाळगू नका. सत्याच्या कसोटीवर सर्व उमेदवार तपासून पहा, नंतर मतदान करा. आपल्या सर्वांना एवढी विनंती करतो, परत विनंती करतो, दोन तारखेला जाताना <clears throat> मतदान केंद्रात त्या अधिकाऱ्याला विचारायचा, तीन मतदान करायचं आहे तुम्हाला, तर याच्यात नगराध्यक्षाची मशीन आणि निशाण कुठं कुठं आहे आणि नगरसेवकाची कुठं आहे, आणि नगराध्यक्षाच्या मशीनवर धनुष्यबाण आणि नगरसेवकाच्या मशीनवर धनुष्यबाण आठवणीने दाबा, आपलं भवितव्य सुरक्षित करा. असं समजा असं समजा सत्तर वर्षात तुम्ही या चांगल्या लोकांना निवडून दिलं, आता तुम्ही वाईट लोकांना निवडून द्यायला आणि किती वाईट करतात ते पाहायचं, असं समजून मतदान करा. माझ्या आई बहिणी, माता, मित्र, युवा मित्रांनो, सगळ्यांना मी सांगतो की कृपया विचार करून मतदान करा आणि पुसदला एकदा क्रांती घडवा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम, जय महाराष्ट्र.